रात्री शहरातून होणारी अवजड वाहतूक थांबवण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन या प्रश्नी निवेदन दिले. यावेळी राष्ट्रवादी युवकचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, किरण घुले, मंगेश शिंदे, ऋषिकेश जगताप, ओंकार मिसाळ, तन्वीर मणियार, शिवम कराळे आदी उपस्थित होते. अनेक दिवसांपासून रात्री शहरातील अंतर्गत रस्त्यांवर अवजड वाहनाची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वास्तविक पाहता अवजड वाहनांसाठी पर्यायी बाह्यवळण रस्त्याची व्यवस्था उपलब्ध असूनही अवजड वाहने शहरात घुसतात. यामुळे शहरात रात्रीची वाहतूक कोंडी वाढली असून अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहे. ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांना रात्रीच्या वेळी प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. शहरातील अंतर्गत रस्त्यांची दुर्दशा होत चालली आहे. अवजड वाहनांमुळे शहरातील नागरिक देखील त्रस्त झाले असल्याचे राष्ट्रवादी युवकच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. शहरातील पोलीस प्रशासन आणि वाहतूक प्रशासन या महत्त्वाच्या समस्येबाबत गंभीर नसल्याचे स्पष्ट होत असल्याचे म्हटले आहे. शहरातून होणारी अवजड वाहतूक येत्या 2 दिवसात बंद न झाल्यास आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांसह रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी युवकच्या वतीने देण्यात आला. रात्री शहरातून होणारी अवजड वाहतूक नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. अवजड वाहनांमुळे यापूर्वी देखील अनेक निष्पाप नागरिकांचा बळी गेला आहे. तेव्हा पोलीस प्रशासनाने पुन्हा एखाद्या जीव जाण्याची वाट न पाहता अवजड वाहतूक त्वरित बंद करावी अशी मागणी इंजिनियर केतन क्षीरसागर यांनी केली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.